गंगापूर रोड परिसरातील राठी अमराई येथील जागा विकसित करण्याच्या बहाण्याने बांधकाम व्यावसायिकाला जागा मालकांनीच तब्बल अठ्ठावीस कोटी रुपयांना गंडा घातल्या प्रकरणात संशयितांनी अटकपूर्व जामिनासाठी जिल्हा न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने आठ संशयितांचे अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावलेत. केवळ ब्याण्णव वर्षीय वृद्धाचा अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. तर मुख्य संशयित विजय जगन्नाथ राठी वय बहात्तर सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. विजय कचरदास बेदमुथा यांच्या फिर्यादीनुसार संशयितांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय. संशयित राठी कुटुंबियाच्या मालकीची गंगापूर रोड परिसरात राठी अमराई म्हणून एक हेक्टर चौपन्न आर क्षेत्रफळ असलेली जागा आहे. हा प्लॉट विकसित करण्यासाठी संशयितांनी बांधकाम व्यावसायिक विजय बेदमुथा यांच्याशी करार केला. प्लॉट विकसनाचा व्यवहार झाल्यानंतर राठी यांनी बेदमुथा यांच्याकडून अठ्ठावीस कोटी दहा लाख बारा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये घेतले, परंतु जागा विकसनासाठी न देता पैशांचा अपहार केला. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास शहर आर्थिक गुन्हे शाखा करीत असून मुख्य संशयित विजय राठी मध्यवर्ती कारागृहात आहे. तर उर्वरित संशयितांना अटकपूर्व जामिनासाठी जिल्हा न्यायालयात धाव घेतली. त्यावर बुधवारी सुनावणी झाली असता न्यायालयाने संशयितांपैकी ब्याण्णव वर्षीय कौशल्याबाई राठी यांना अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. कौशल्याबाई आजारपणामुळे अंथरुणावर पडून असल्याने न्यायालयाने त्यांचा अर्ज मंजूर केला. तर उर्वरित आठ संशयितांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी अभियोक्ता रवींद्र निकम यांनी युक्तिवाद केला. गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर कोल्हे हे करीत आहेत. सुजाता सतीश मंत्री, अर्चना श्रीकुमार मालानी, श्रुती सुशांत लठ्ठा, आदिती प्रणय अग्रवाल, दीपक जगन्नाथ राठी, वृंदा अरविंद राठी, सुषमा बाळकृष्ण काबरा यांचा अर्ज फेटाळण्यात आलाय. संशयितांनी सुमारे अठ्ठावीस कोटींची फसवणूक केली आहे. त्यामुळे गुन्हा गंभीर असून या प्रकरणात गुन्ह्याची व्याप्तीही वाढवण्याची शक्यता आहे. तसेच संशयितांच्या आर्थिक गुन्ह्याच्या तपासासाठी चौकशीची आवश्यकता असल्याने सरकार पक्षातर्फे सहाय्यक अभियोक्ता ॲडव्होकेट रवींद्र निकम यांनी संशयितांच्या अटकपूर्व जामीन अर्जाला युक्तिवादाद्वारे तीव्र विरोध केला.